रामकृष्ण हरिमंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आता कालपासून थंडी पुन्हा जास्त पडलेली आहे. तर चला म्हणलं थंडीचं आता संध्याकाळचे 8 वाजलेले, तर संध्याकाळच्या व्हिडिओला सुरुवात केलेली. तर आपण हिवाळा आला की बाजरीच्या भाकरी, बाजरी गरम असते ना, बाजरीच्या भाकरी खातो हिवाळ्यामध्ये, गरम असतात म्हणून. पुन्हा मेथीचे लाडू बनवतो, पुन्हा ते खारी खोबरं बदाम हे असतात ना, शिंकड जिंकड म्हणतात, तुपाचे ते लाडू बनवतो. तर म्हणलं चला आता थंडी पण पडलेली आहे, आता बाजरीच्या भाकरी तर आपण खात होतोच हिवाळ्यामध्ये, पण चला म्हणलं आज बाजरीच्या पिठाचे थोडेसे लाडू बनवून, चांगले असतात हिवाळ्यामध्ये गरम. तर पहा मी हे 5 किलो बाजरी दळून आणलेली आहे दुपारी. तर म्हणलं चला त्याचे 1-1.5 वाटीचे लाडू बनवून आणि तुमच्याशी पण शेअर करू म्हणून. तर पहा हे बाजरीचं पीठ घेतले, 1 वाटी घ्या, 2 वाटी घ्या, जेवढे आपल्या करायचे तेवढे. त्याच्यासाठी आम्ही गूळ घेतलेला आहे. तर साखर पण घालू शकता बारीक करून मिक्सरमधून, पण गुळाचे छान चवदार लागतात. आणि एक 5-6 विलायच्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे त्याला खसखस पण लागते आणि तीळ पण लागतात आणि गावरान तुपातले गावरान तूप लागते. चला तर मग आपण आता व्हिडिओला आपल्या सुरुवात करू. तर ही 1 वाटी बाजरी घेतलेली आणि आणखीन 1 वाटी घ्यायची. हे 2 वाट्या पीठ घेतलेले, 1 वाटीचे करा, अर्ध्या वाटीचे करा, आपल्याला कमी जास्त जितके करायचे तितके आपण करू शकतो. 1 वाटी करा, अर्ध्या वाटीचे करा, 2 वाटीचे करा. आम्ही इथं 2 वाट्या करायलो. तर हे बाजरीचं पीठ अगोदर छानपैकी असं भाजून घ्यायचं तुपामध्ये. तर पहा या हे गावरान तूप घालायचे याला भाजताना भरपूर असं. याला प्रमाण नाही, मोजमाप नाही, काय नाही, याच्यानुसार हे करायचं, जसं लागेल तसं तूप टाकत राहायचं. आणि छानपैकी असं खरपूस खरपूस होईपर्यंत असं पीठ मस्त भाजायचं. तर पहा आपलं बाजरीचं पीठ पण एक मध्यम गॅसवर छानपैकी असं भाजायचं. हे पहा जसं लागेल तसं लागेल तसं आपण याला तूप घालायचं. आता इकडं पहा पीठ भाजणं चालू आहे आणि इकडं तुम्हाला दाखवायचं आणि इकडं हे दाखवायचं राहून गेलं. त्याच्यासाठी एक बदाम लागतात, आम्ही 10-12 घेतलेले. टाकलं ते चालतंय, नाही टाकलं चालतंय, पण टाकल्यावर आणखीन छान खमंगपणा येते. आणि काजू घेतले, ते काजूचे बारीक तुकडे करायचे, बदामाचे पण बारीक तुकडे करायचे. ह्या पहा छानपैकी असे खरपूस भाजलेले आहे, मस्त असा खमंग वास यायला याचा पिठाचा. ह्या पहा जसं लागेल तसं हे गावरान तूप टाकलेले. ह्या पहा एवढं टाकायचं असं.
हे पहा, छान झालेलं आहे. आता आपण काय करू, एक ताटात काढून घ्यायचं. मस्त भाजलेले. तर पहा, हे छानपैकी असं पीठ भाजलेले. तर आता याच कढईमध्ये आपल्याला हे बदाम, हे काजूचे तुकडे केलेले आणि हे बदामाचे पण, तर हे थोडेसे तळून घ्यायचे. त्याच्यासाठी आपल्याला एक चमच्याभर तेल त्याच कढईमध्ये घालायचे. तर आपल्याला थोडंसं तळण्यापुरतं तूप घालायचे एक चमचा. हे बदाम बारीक करून घेतले आणि काजूचे पण बारीक करून घेतले. तर हे थोडेसे तुपामध्ये आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे. आणि एक खसखस आणि तीळ हे अगोदरच गरम करून घेतलेले, याला अशी फ्राय तळून घ्यायची गरज नाही. आता हे पण छान असे लालसर याचा कलर आलेला आहे काजू आणि बदामचा. तर हे पण आता छानपैकी झाले तळून. तर याला असं काढून घेऊ. आता हे जे काजू बदाम तळून जे तूप राहिले ना खाली, तर याच तुपामध्ये आपण हे गूळ पगळून घ्यायचा. आता किती लागते पाहूत गूळ. तर पहा, 2 वाट्या पीठ होतं तर त्याला 1 वाटीला पण कमी गूळ घेतलेला आहे. पहा, एवढा शिल्लक ठेवलेला आहे, जास्त गोड होईल म्हणून. तुम्ही कमी जास्त तिखट सपक आहे त्याच्यानुसार करू शकता. आता हे गूळ थोडासा चांगला पगळून घ्यायचा. हा पहा, शिल्लक ठेवलेला तो पण गूळ याच्यात टाकून घेतला. आता गोड जास्त गोड कमी गोडानुसार तुम्ही सपक गोडानुसार तुम्ही घालू शकता. आता मी 2 वाट्या पिठाला 1 वाटी गूळ घातलेला आहे. आता त्याला चांगला असा पगळून घ्यायचा. हे पहा, आता हे छानपैकी असा पगळलेला आहे. याला आणखीन थोडासा कडक थोडीशी चाचणी होऊ द्यायची. हे पहा, असं झालेलं आहे. थोडा आणखीन शिजू द्यायचा, म्हणजे छान असे लाडूला चव येते अशी खमंग. थोडासा आणखीन गूळ शिजल्यावर. हे पहा, कसं जितकं जास्त गूळ असं चांगलं कडक शिजवलं ना तितकं खरपूस लाडू होतात. असे कडक आणि निब्बर होत नाहीत, खरपूस होतात मस्त. तर पहा, छानपैकी गूळ झाला. याच्यात आता आपण हे भाजलेले तीळ आहेत ते घातले, त्यानंतर हे खसखस घातली, त्यानंतर हे आपण विलायची होते ना 4-5 त्या घातल्या. आणि तुम्ही बडीशोप पण कुटून घालू शकता. आता छानपैकी हलवून घेतलं. याच्यामध्ये आता हे आपण भाजलेलं पीठ आहे ना हे घालायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा.
छानपैकी हलवायचं आणि याच्यामध्ये आपण बदाम काजू जे होतं ना तळलेलं ते घालायचं. सोप घातल्यावर बारीक करून आणखीन चव येते, पण माझी राहिली सोप घातली नाही. आपण छान असा एक जीव करून एकदम कमी गॅस केलेला आहे, एक जीव करून हे करायचं. आता गॅस बंद पण करू शकता. आता आपण गॅस बंद करू. हे पहा आपण गूळ पगळला होता ना तर छानपैकी असा कडक पगळला होता, तर जसा गूळ असा कडक होईल आटरल तसं या पाहिजे मोकळं फट झालेलं आहे. आता ह्याचे मस्त असे लाडू येतात. आता फॅनखाली थोडंसं थंड करायला ठेवू आणि या सगळ्या गाठी फोडून हे मस्त असे मोकळं होते, लाडू छानपैकी येतात. आणि बडीशेप वरून पण टाकू शकता. हे पहा आम्ही थोडीशी गरम केली आणि मिक्सरच्या भांड्यात बारीक केली. बडीशेप पण आणखीन याला चव वाढते. तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, कमी गूळ जास्त गूळनुसार, पुन्हा बदाम काजू तुमच्या आवडीनुसार. पण कसं छान असे खरपूस अशी चव येते, कमी जास्त करू शकता. बडीशेप हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पण हे असं काजू बदाम विलायची बडीशेप हे सगळं जर टाकलं तर खूप असे वाटत पण नाहीत आपण बाजरीचे लाडू बनवलेत म्हणून. खूप छान असे खमंग खरपूस असे चवदार होतात. तुम्ही पण असं थोडंसं एखाद्या अर्ध्या वाटीचं करून पहा मंडळी. आणि तुम्हाला जर छान आवडले ना तर मस्तपैकी असे चवीला आवडले तर आम्हाला कमेंट करून सांगा. थंड झालेले मस्तपैकी. चला आता ह्याचे लाडू बनवू. हे पहा असे लहान मोठे करू शकता आपल्या आवडीनुसार. तुम्ही छोटे करू शकता, याच्यापेक्षा मोठे करू शकता. तर ह्या पहा असे लाडू छानपैकी असे आलेले. आता हे अशा पद्धतीनं सगळे लाडू करून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीनं पूर्ण लाडू तयार झालेले. पण मंडळी आमचे लाडू करताना खूप बेजारी झाली, कारण हा गूळ खाली उतरल्यानंतर गूळ थंड झाला ना, त्यामुळे पीठ खूप मोकळं मोकळं झालं, त्यामुळे लाडू बांधायला खूप बेजारी झाली. आणि थोडासा गूळ कमी पडला, 2 वाट्या पिठाला 1 वाटी पीठ गूळ घेतला ना, तर तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही 2 वाटी पीठ असेल तर 1.5 वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे योग्य प्रमाण होते. आमचा थोडासा कमी पडला आणि त्यामुळे लाडू बांधताना खूप हे झाली.
तर आम्हाला एक तर थोडासा गूळ कमी पडला आणि गूळ पुन्हा थंड झाल्यामुळे खूप मोकळं मोकळं पीठ झालं. तर मग ह्याचे लाडूच बसना. मग आम्ही आयडिया केली, हे जे पूर्ण होतं ना सामान पीठ तयार केलेलं, तर आम्ही हे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलं. मग ते एक एक जीव झाला आणि मग आम्हाला हे लाडू जमलेत. मग या अशा प्रकारे झाले सगळे. थोडे ड्रायफ्रूट जे होतं ना, काजू बदामी तुकडे, ते थोडेसे बारीक झाले, पण काय नाही हरकत, चवीला खूप छान झालेले. तर पाही मिक्सरमधून थोडंसं फिरवलं, ते मोकळं झालेलं आणि नंतर त्याचे लाडू तयार झाले. पण खूप चवीला असे खरपूस झाले, छान झालेत. टेस्ट केली आम्ही सगळ्यांनी, खूप मस्त झालेत लाडू. तुम्ही पण काय करा, एक अर्ध्या वाटीचे किंवा एक वाटीचेच करून पहा आणि आवडल्यास कसे लागतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं, तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ, चुलीवरच्या रेसिपी, मातीच्या भांड्यातल्या तयार केलेल्या रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. चला तर मग, खूप छान लाडू झालेले आहेत, तुम्ही करून पहा थोडेफार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.